भगवान दत्तगुरूंचे अवतार असलेले संत गजानन महाराज यांच्या चरणी शब्द सुमनांची फुले अर्पण करणारी सुप्रसिद्ध कवी नागोराव सोनकुसरे रचित कविता संत गजानन. माघवद्य सप्तमीला, माघवद्य सप्तमीला प्रगटले गजानन, संत झाले अवतारी, संत झाले अवतारी, त्यांना करूया नमन. दत्तगुरु योगी राज, दत्तगुरु योगी राज अवतार गजानन, जावे शेगावी दर्शना, जावे शेगावी दर्शना, करू नीत पारायण. संत संग देई सदा, संत संग देई सदा, असे तुकोबा म्हणती. संत गजानन वाणी, संत गजानन वाणी, दास गणू हे लिहती. संत गजानन योगी, संत गजानन योगी, वाचू विजय ग्रंथात. परब्रह्म मूर्ती दिसे, परब्रह्म मूर्ती दिसे विदर्भाच्या शेगावात. पिठी साखरेची गोडी, पिठी साखरेची गोडी, भाजी पिठले भाकर. ठेचा मिरचीचा वर, ठेचा मिरचीचा वर, त्यांना वाटे रुचकर. उष्ट्या पत्रावळीतील, उष्ट्या पत्रावळीतील शिते उचलून खात. आंध्र युगल ग्रंथात, आंध्र युगल ग्रंथात रामराजू लिहतात. दैनंदिन जीवनात, दैनंदिन जीवनात सर्व परी उपकार. मधमाशी अंगावर, मधमाशी अंगावर, भयानक चमत्कार. दिगंबर अवस्थेत, दिगंबर अवस्थेत राहिलेत नितदीन. आख्यायिका किती वर्णू, आख्यायिका किती वर्णू, असे स्वतःत तल्लीन. संत शेगावीचा राजा, संत शेगावीचा राजा, येतो तुझ्याच दर्शना. तूच ब्रह्मांड नायका, तूच ब्रह्मांड नायका, कर जोडूनी प्रार्थना, कर जोडूनी प्रार्थना, कर जोडूनी प्रार्थना. धन्यवाद.